नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोकसेवा अकॅडमीमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी आप्पा हातनुरे. आज आपण चाणक्य 2 याबद्दल बोलणार आहोत. मी यापूर्वी सांगितले तुम्हाला की वर्षभरामध्ये आपण चाणक्य नावाच्या दोनच बॅच घेऊ शकतो. ते म्हणजे जानेवारीमध्ये एक आपण बॅच घेतली, त्या जानेवारी <clears throat> चाणक्य 1.0 होती. आता ही जूनमध्ये चाणक्य 2.0 आपण घेतोय आणि चाणक्य 1ला सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी उत्तुंग प्रतिसाद दिल्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांचा मी मनापासून आभार मानतो. ओके, तर विश्वास ठेवून इथपर्यंत विद्यार्थी आलात, असं विश्वास टाकलात की मला त्या बॅचची जी लिमिट आहे ते 7 दिवस जेवढे ॲडमिशन असतात 7 दिवस अगोदरच आपलं ते ॲडमिशन क्लोज करावे लागले. ओके, तर आणि ही जी काही चाणक्य बॅच 2 आहे ही कोणासाठी आहे, जी आता 2025ची तयारी करतायत, 2026ची तयारी करतायत. बघा, 2025ची जी काय पूर्व परीक्षा आहे कंबाईनसाठी आहे, स्पेसिफिक 2025ची जी आहे 2025 नोव्हेंबर 2025मध्ये जे प्री होणार आहे, पूर्व असेल आणि मुख्य असेल ह्या दोन्हीसाठीही असणार आहे. पूर्व मुख्य आणि PSI इंटरव्ह्यूपर्यंत याच्यामध्ये चाणक्य बॅचमध्ये तयारी करून घेतली जाणार आहे. ओके, अगदी डिटेल तयारी करून घेतली जाणार आहे. नवीन विद्यार्थी असो, काय सर मला समजेल का, मग मी लावू शकतो का, जुना विद्यार्थी असो, नवीन विद्यार्थी असो, जॉब करणारा असो, प्रत्येकजण करू शकतोय. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. कुठलाही विद्यार्थी महाराष्ट्रामधला कोणताही जे आता अंडर ग्रॅज्युएट असेल, ग्रॅज्युएट असेल, तोही करू शकतो, कोणालाही अडचण नाही. कारण ही बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत जाणार आहे. स्टेट बोर्डपासून ते आपल्या संदर्भ पुस्तकापर्यंत यामध्ये शिकवलं जाणार आहे. ही चाणक्य 2 बॅच जी आहे कोणासाठी आहे, ते PSI असतील, बघा गट <clears throat> ग्रुप बी आणि ग्रुप सी यासाठी असणार आहे. आणि जर कोणी सरळ सेवा देत असेल तर सरळ सेवासाठी देखील, का रे तर ही तर काय, ही तर इझिली निघून जाईल. आता गट ब आणि गट क म्हणजे यामध्ये PSI असेल, STI असेल, ASO असेल, ओके, त्यानंतर सब रजिस्ट्रार असेल, सी मध्ये तुमचं टॅक्स असिस्टंट असेल, क्लर्क असेल, <clears throat> एक्साईज असेल, एक्साईज सब इन्स्पेक्टर ज्याला म्हणतो आपण, त्यानंतर काय आता नवीन पद झालेलं बेलिफ असेल, ओके, MVI असेल, RTO वगैरे, बरोबर. तर त्यानंतर कुठलं इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर असेल, या सगळ्या काय गट ब आणि गट क चे सगळे काय या चाणक्य बॅचमध्ये कव्हर होतील. सरळ सेवेच्या विद्यार्थ्याला फायदा होईल. आणि राज्यसेवा पूर्व म्हणजे जे काय DC, DYSP किंवा फॉरेस्ट, ॲग्रिकल्चर, MVS यांच्यासाठी देखील पूर्व परीक्षेसाठी उपयुक्त ठरेल, मेन्ससाठी नाही. यांच्या मी जे आहे ते स्पष्ट सांगतोय, पूर्वसाठी उपयुक्त ठरेल. पण ब क जे आहे ग्रुप बी अँड सी असेल त्यांचं पूर्व मुख्य मुलाखतपर्यंत, कारण PSIलाच मुलाखत आहे, तिथपर्यंत तयारी या चाणक्य बॅच 2 मध्ये करून घेतली जाईल. यामध्ये नवे विद्यार्थी असो, जुने विद्यार्थी असो किंवा ज्यांचा अनेक करे बघा बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा असतो तिसरा चौथा अटेम्प्ट असतो पण रिझल्ट येत नाही, त्याचं कारण असतं त्यांची चुकीच्या पद्धतीने अभ्यास करणं. या बॅचमध्ये तुम्हाला प्रॉपर अभ्यास करून घेतलं जाईल. इव्हन आता चाणक्य 1 मध्ये असणाऱ्या विद्यार्थ्याला विचारा की अगदी आपण डिटेल शिकवतो आणि शिकवून झाल्यानंतर 2011 पासून 24 पर्यंतचे सगळे प्रश्न, आजपर्यंतचे जेवढे काही प्रश्न आहेत, 21,000 प्रश्नसंचामध्ये जेवढी प्रश्न आहेत ती सगळी प्रश्न आपण रिवाईज करून घेतो. कशामध्ये? या चाणक्य बॅचमध्ये. उदाहरणार्थ समजा तुम्हाला पॉलिटीमधला प्रस्तावना टॉपिक आहे, प्रस्तावना हा डिटेल शिकवला जातो. डिटेल शिकवून झाल्यानंतर त्यावर काय केलं जातंय, 21,000 प्रश्नसंचामधील आपलं जे 21,000 प्रश्नसंच आहे हा, तर या 21,000 प्रश्नसंचामधील सगळी याच्यामध्ये 200 पेपर आहेत. आपण नुसते कंबाईनचेच करे पूर्व मुख्यचे प्रश्न घेत नाहीत त्या टॉपिकच्या रिलेटेड, सगळेच फॉरेस्ट, ॲग्रिकल्चर, राज्यसेवा, एका MES पूर्वी वेगवेगळ्या परीक्षा व्हायच्या, PSI STI पूर्व आणि मुख्य, त्या सगळ्या पेपरमधले 200 प्लस पेपरमधले त्या टॉपिकच्या रिलेटेड सगळे प्रश्न आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. म्हणून ही बॅच खूप उपयुक्त आहे. म्हणून चाणक्य बॅच 2 मी म्हणतो की बिनधास्त विद्यार्थ्यांनी जॉईन करावं. आणि आता जसं तुम्ही चाणक्य बॅच करे 1ला प्रतिसाद दिलात, नक्कीच चाणक्य 2ला प्रतिसाद द्याल. पण ज्याला गरज आहे खरंच, जी विद्यार्थी काय चाणक्य सॉरी बॅच करणं गरजेचं आहे. आणि असं नाही की बॅच केलं म्हणजेच पास होतो. ओके, शेवटी बॅच केल्यानंतर त्यातलं जर तुम्ही व्यवस्थित केला तरच पास व्हाल, बरोबर. म्हणून हे चाणक्य 2 आपण जूनमध्ये सुरू करतोय. मला वाटतंय 1 जुलैपर्यंत याची ॲडमिशन आहे सर, बरोबर. पण बॅच सुरू होणार आहे 10 जूनला, त्याच्या अगोदर ॲडमिशन घ्या, फायदा होईल मित्रांनो. ओके, तर 10 जूनपर्यंत जेवढ्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन सुरू आहे सध्या, तर 10 जूनला बॅच सुरू होणार आहे. 10 जूनला का 15 जूनला सर? 10 जूनला, 10 जूनला बॅच सुरू होणार आहे. मग 10 जूनपर्यंत सर्वांनी ॲडमिशन घ्यावं. मग या बॅचमध्ये काय नेमकं आपण बघूया. मग चाणक्य बॅच नेमकी काय आहे, कन्सेप्ट काय? जसं चंद्रगुप्त मौर्याला <clears throat> काय चाणक्य यांनी घडवलंय, त्या पद्धतीनं घडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करणार आहोत या चाणक्य बॅचच्या माध्यमातून. बघा, महाराष्ट्रातील कोणतीही परीक्षा दिली तरी सर्वच विषय यामध्ये, म्हणजे कुठले नाही, कोणत्याही परीक्षेमध्ये काय असते, हिस्ट्री असते, जिओग्राफी असते, पॉलिटी असते, इकॉनॉमिक्स असते, सायन्स असते, मॅथ रिझनिंग असते, करंट असते, बरोबर, सगळ्याच गोष्टी, त्यानंतर मराठी असते, इंग्रजी, या सगळ्या विषय यामध्ये शिकवला जाणार आहे. असं विचार केला नाही कंबाईनला पॉलिटी आपण काय करू, कंबाईनच्या रिलेटेड घेऊ, अगदी डिटेल सविस्तर शिकवलं जाणार आहे. जे कुठला एकदा तुम्ही चाणक्यमधून बाहेर पडलात की तुम्हाला काय भविष्यात कुठलीच बॅच करायची गरज पडणार नाही आणि कोणतीही परीक्षा द्या तुम्ही त्यामध्ये काय निश्चित अव्वल याल. जर ही बॅच व्यवस्थित केलात तर काय याच्या बाहेर काही जाणार नाही, हे निश्चित खात्री देतो मी तुम्हाला. आणि सर्व संदर्भ पुस्तकं फ्री असतील, म्हणजे जी तुम्हाला कंबाईनचे रिलेटेड, आता चाणक्य बॅच ही 15,000 रुपये फीस आहे, पण त्यामध्येच तुम्हाला सगळी पुस्तकं फ्रीमध्ये दिली जातील. बघा कोणती ही सगळी पुस्तकं, आता ही 6वी एडिशन आहे. आता ही जी विद्यार्थी सर जॉईन करणार आहेत यांना नवीन एडिशन मिळेल, 7वी एडिशन मिळेल. ओके, पण लगेच मागायचं नाही की सर आता 7वी एडिशन द्या, तर तुम्हाला ही 7वी एडिशन जी आहे जी ऑगस्टमध्ये सगळ्यांना पुस्तकं प्रोव्हाइड केली जातील. ओके, कारण ही वर्षभराची बॅच आहे, याचीही तुम्हाला 7वी एडिशन उपलब्ध करून दिली जाईल. ओके, <clears throat> English घ्या किंवा मराठी घ्या, आणि त्याची मात्र नवीन एडिशन तुम्हाला लगेच उपलब्ध होईल याची शाश्वती नाही, कारण ती अजून त्याच्या मेन्स वगैरे बऱ्याच वेळ आहे, म्हणून तुम्हाला ती एडिशन आहे तीच उपलब्ध करून दिली जाईल. ओके, तर ह्या नवीन एडिशन उपलब्ध करून दिली जातील. बघा, या ज्या काही नोट्स आहेत यामध्ये नव्या जुन्या एवढ्या काय फरक नसतो, पण जनरली तुम्हाला ज्या नव्या उपलब्ध होतील ऑगस्टपर्यंत त्या सगळ्या नोट्स तुम्हाला नव्या उपलब्ध करून जातील. हे सगळ्या पाचवी एडिशन आहेत, सहावी एडिशन तोपर्यंत उपलब्ध झाली तर सहावी एडिशन तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल. एखादी एडिशन तुम्हाला पाचवी आली तर तुम्हाला ती एडिशन तुम्हाला सॉफ्ट कॉपीमध्ये तुमच्या बॅचमध्ये उपलब्ध होईल. ओके, बघा <clears throat> महाराष्ट्राचा इतिहास, या सगळ्या नोट्स तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत. बघा महाराष्ट्राचा इतिहास असेल, फिजिक्स अँड केमिस्ट्री असेल किंवा आधुनिक भारताचा इतिहास असेल. ओके, फिजिकल जॉग्रफीचं पण आहेत, पण फिजिकल जॉग्रफी तुम्हाला गरज नाही. महाराष्ट्राचा भूगोल असेल, भारताचा भूगोल असेल, भारतीय अर्थव्यवस्था असेल, राज्यघटना असेल, त्यानंतर <clears throat> भारताचा भूगोल असेल, बायोलॉजी असेल. आणि द्वैवार्षिकी आत्ताची नाही, ज्यावेळेस तुम्हाला येईल त्यावेळेस तुम्हाला कार्य वार्षिकी उपलब्ध होईल, ज्यावेळेस कार्य परीक्षेच्या पुढं मिळेल ही वेगळी. ओके, वार्षिकी आता हे नाही, आता हे देऊन पण तुम्हाला फायदा नाही. ओके, वार्षिकी उपलब्ध होईल तुम्हाला. ओके, हा, आणि बघा आता ही सगळी पुस्तकं तुम्हाला या बॅचमध्ये फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे आणि स्टेट बोर्ड पासून ते सविस्तर संदर्भापर्यंत शिकवलं जाणार आहे. जे गरजेचे स्टेट बोर्ड आहेत ते सगळे या ठिकाणी शिकवले जाणार आहेत. जॉग्रफी असेल, सायन्स असेल, हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत खरं तर. ही सगळी जी काय आहेत आणि बाकीचे पॉलिटी वगैरे जे आहेत त्यामध्ये इन्क्लुडेड शिकवलं जातील. इकॉनॉमिक्सचे देखील इन्क्लुडेड जे टॉपिक बँकिंग घ्यायचं आहे, बँकिंगच्या अगोदर तो टॉपिक घेतला जाईल. या स्वरूपात ही स्टेट बोर्ड, कारण स्टेट बोर्ड इन्क्लूड करूनच आपण जनरली घेतो, पण जॉग्रफीला आपण सेपरेटली ते सगळं सायन्सला जॉग्रफीला ते कव्हर करणार आहोत. ओके, 100+ टेस्ट होतील. मग आता म्हणजे कसं टेस्ट होणार रे, पहिलं तुमचा टॉपिक डिटेल शिकवला जाणार, त्याच्यावर 21,000 मधले सगळे प्रश्न घेतले जातील, ते घेतल्यानंतर लाईव्ह सेशन आणि डाऊट सेशन होईल, त्याच्यानंतर मग तुमची टेस्ट होईल. लक्षात, टेस्ट होईल. असंच चालू आहे ना चाणक्य वनला. आणि आपण प्रत्येक टॉपिक सर टेस्ट घेतोय आणि तुम्हाला लक्षात घ्यायचं 100 टेस्ट म्हणून दिलेत, 100 पेक्षा जास्त टेस्ट होतील, बरोबर ना. जवळजवळ माझ्या मते तुम्हाला इथं 200 टेस्ट होतील बघा, 200 टेस्ट या चाणक्य 2ला 200 टेस्ट. म्हणून मित्रांनो बिंदास राहा, ही बॅच करे बघा टॉपिक वाईज टेस्ट होणार आहे. म्हणजे पॉलिटीचे जर 40 टॉपिक झालं तर 40 टॉपिकवर टेस्ट होईल, लक्षात. म्हणून टॉपिक वाईज टेस्ट होतात. हे काय रे, हे या टेस्टचं देखील टाइमटेबल तुम्हाला दिलं जाणार आहे. ओके, आणि PYQ म्हणलात तर GS साठी 21,000 प्रश्नसंचामधले सगळेच प्रश्न आपण घेतो. जे 21,000 प्रश्नसंच सगळ्याला माहिती असेल, या प्रश्नसंचामधले कंबाईनच्या रिलेटेड म्हणून नाही तर सगळेच प्रश्न आपण जे कंबाईनला सिलेबसला आहे ते टॉपिकमधले सगळ्याच करे परीक्षेमधले ते प्रश्न आपण त्या ठिकाणी घेतो. आणि मराठी आणि इंग्रजी जे आहे, मराठी इंग्रजी सविस्तर शिकवलं जाते, डिटेल बेसिक प्लस ॲडव्हान्स सगळं मराठी आणि इंग्रजी शिकवून झाल्यानंतर तो टॉपिक सविस्तर, समजा उदाहरणार्थ काय व्हॉइस टॉपिक आहे, व्हॉइस टॉपिक डिटेल शिकवून झाल्यानंतर त्यावर व्हॉइस टॉपिकचे 84 पासून अद्यापर्यंतचे सगळे प्रश्न करे सॉल्व्ह करून घेतले जातील. तसंच सेम मराठीला आणि त्याचं व्होकॅब्युलरी सहित आपण या ठिकाणी घेणार आहोत. ओके.
पर्सनल मेंटॉरशिप, तुमच्या बॅचला वेगळा नंबर दिला जाईल, तुम्ही कधीही त्या नंबरवर कॉल करू शकता. ओके, जसं चाणक्य वनला नंबर दिलेला आहे. प्रोग्रेस कार्ड डेव्हलप केला जाईल, जसं की तुम्हाला तुमची त्या बॅचमध्ये रँक किती आहे, कितवी आहे हे तुम्हाला कळेल. जर परीक्षा पेपरच नाही दिला तर मग हे प्रोग्रेस कार्ड डेव्हलप होणार नाही सर. ओके, ज्यांनी पेपर देतात त्यांचं मात्र काय, तुम्हाला जे काय पेपर होत आहेत, कारण त्याच्यावरूनच आपण मूल्यमापन करतो आणि त्या पेपरवर तुमचं काय रँक आहे काय नाही तुम्हाला स्वतःला कळेल आणि ती तुमची PDF तुमच्या सेपरेट तुमचं सगळ्यात महत्त्वाचं dedicated private Telegram channel open केलं जाईल. तुम्हाला याच्यावर टाइमटेबल असेल, सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतील. ओके, आणि ही तुमची काय एक पर्सनल मेंटॉरशिप, सगळ्या गोष्टी तुम्ही कधीही अरे मला कॉल करू शकता ऑफिस टाईममध्ये, कधी म्हणजे 10 ते संध्याकाळी 7-8 पर्यंत कधीही करू शकता. ओके, आणि मंथली करंट अफेअर्स पण या ठिकाणी टेस्ट घेतले जातील. ओके, आणि टीचिंग मेथड काय असणार आहे, टीचिंग मेथड नेमकी आपली काय असणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा. कारण आपली टीचिंग मेथड काय असणार आहे बघा, टीचिंग मेथड आपली सगळ्यात महत्त्वाचं पहिली स्टेप काय असेल बघा, 7 ते 8 टप्प्यातून होईल, त्यामुळे कन्सेप्ट फॅक्ट डोक्यातच राहतील तुमच्या, काही तुम्हाला वेगळं करण्याची गरज नाही. पहिलं सिलेबस एक्सप्लेनेशन, ठीक आहे, आपलं 60+ PDF उपलब्ध करून दिला असेल सर तुम्ही. ओके, पण आपण सिलेबस पण एक्सप्लेन करून देऊ. ओके, त्यानंतर स्टेप 2 काय, ज्या परीक्षेची तयारी करत आहात त्याचं किमान 9 ते 10 वर्षाचे पेपर्स पाहून PYQचे शॉर्ट पॉईंट दिले जातील. आता चाणक्य वनला अजून मला वाटतं दिलं नाही, पण त्यांना पण उपलब्ध करून दिलं जाईल. हे शॉर्ट पॉईंट जे आहेत ते दिले जातील, सगळ्यांनाच उपलब्ध करून दिलं जाईल की शॉर्ट पॉईंट कसं आपला काय आहे, तर प्री समोर जास्त टार्गेट होईल, त्यानुसार आपण ते उपलब्ध करून देऊ. जनरली करून मी 1 जूनचा पेपरची वाट बघतोय सर. ओके, 1 जूनचा पेपर झाला की हे शॉर्ट जे काय पॉईंट आहेत तर चाणक्य 1 आणि चाणक्य 2 या दोघांनाही उपलब्ध करून देईल. कारण आता 2023चा जो काय गट क चा पेपर अजूनही 2024चा झाला नाही, त्यामुळं मी थांबलेला आहे आणि 24चा झाला की पेपर सगळ्यांना ते शॉर्ट पॉईंट्स उपलब्ध करून दिले जातील. आणि त्यानंतर टेक्स्टबुक शिकवले जातील रिलेटेड टू एक्झाम. बघा, पहिला सिलेबस एक्सप्लेन, त्यानंतर काय रे शॉर्ट फॉर्ममध्ये, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला जर समजा काय रे आता बघा 2024चा आता कंबाईन झाला 1 जूनला, त्यानंतर 2024 गट ब झाला, 2023 आता संयुक्त झालेले बरोबर, ब आणि क एकत्र, असं करत करत 22, असं करत 2017 पर्यंतचे. उदाहरणार्थ पॉलिटी हा विषय आहे, तर पॉलिटीला नेमके कसे प्रश्न आले आहेत 24च्या गट क मध्ये, मग ते प्रश्न सगळे जे काय 15 असे 1 2 3 असे लिहिले जातील. मग इथं पण काय रे कोणत्या पॉईंटवर आले ते कळतील. असं करत करत 17 पर्यंतचा असा तुम्हाला जो काही टेबल आहे तो स्वरूपात उपलब्ध करून द्याल. याच्यावरून काय कळेल की पॉलिटीला कोणत्या टॉपिकला जास्त फोकस केलं पाहिजे, कोणत्या टॉपिकवर दरवर्षी पुन्हा पुन्हा प्रश्न विचारतात, हे प्रत्येक विषयाचं तुम्हाला ह्या काय या पॉईंटवरून तुम्हाला कळेल, लक्षात येईल कुठल्या या पॉईंटवरून. म्हणून या स्वरूपात मी स्वतः तुम्हाला उपलब्ध करून देईल 1 जूनचा पेपर झाल्यानंतर, 1 जून 2025चा पेपर झाल्यानंतर. ओके, आता बघा तिसरं स्टेप काय असणार आहे, आपण टेक्स्टबुक शिकवतोय आणि टेक्स्टबुकमुळे काय होतील रे, तुमचे कन्सेप्ट वगैरे सगळे क्लिअर होतील. आणि टेक्स्टबुक शिकवण्याचा तोच उद्देश असतो की तुमच्या कन्सेप्ट जे आहेत ते सगळ्या क्लिअर झाल्या पाहिजे. आणि बेसिक जो काही इन्फॉर्मेशन आहे, बेसिक नॉलेज, मला काही बेसिक माहिती नाही सर, अगदी शून्यापासून जे सुरुवात करताय त्या शून्यापासून सुरुवात करण्यासाठी हा करे पॉईंट 2 महत्वाचा आहे. कुठलीही परीक्षा जा, त्याचे प्रश्नपत्रिका आणि सिलेबस खूप महत्वाचा असतो. कुठं जायचा रस्ता, चला पूर्वेकडे जा पश्चिमेकडे, जसा रस्ता महत्वाचा आहे की या दिशेनं जा बाबा, तोपर्यंत तुम्ही ते काय त्या <clears throat> तुमचं जे काही गोल आहे त्या ठिकाणी पोहोचाल. सेम तसंच आपल्या कारण सिलेबस आणि जे काही PYQs आहेत आपल्याला त्या <clears throat> गोलपर्यंत पोहोचण्यासाठी हे दिलेली संसाधनं आहेत. ओके, टेक्स्टबुक शिकवलं जातील तिसरा स्टेप. त्यानंतर टेक्स्टबुक नंतर काय होईल रे, प्रत्येक विषय सर्व संदर्भाचा वापर करून प्रत्येक विषयातील प्रत्येक घटक अगदी सविस्तर शिकवला जाईल. आता माझ्या शिकवण्याबद्दल काही डाऊट आहे का कोणाला? म्हणजे खरंच नाही, बिंदास्त सांगा सर तुम्ही काय बरोबर शिकवत नाही म्हणा, शिकवत असेल तर शिकवत म्हणा, बरोबर ना. आणि अगदी कार्य मी एकदम तुम्हाला खरंच सांगतोय, मी शिकवण्याच्या अगोदर मी स्वतः पूर्ण अभ्यास करून येतो आणि जेवढं डिटेल शिकवता येईल कुठलीही कन्सेप्ट. बघा आतापर्यंत कुठला विद्यार्थी म्हणला नाही की सर, कारण मी शिकवून झाल्यानंतर काय करत असतो रे, PYQ घेतो, PYQ नंतर मी डाऊट सेशन ठेवतो. सर कधी डाऊट सेशन झालाय का आपला? निश्चित नाही. पोरांनी डायरेक्ट डाऊट सेशन काय रे रिव्हिजन सेशन करायला लावलं, कोणाला डाऊटच पडले नाहीत. शिकवून झाल्यानंतर पोरांना डाऊट राहणारच नाहीत, हे तुम्हाला खरंच सांगतोय. आणि अगदी सोप्या भाषेमध्ये, एकदम समजेल या भाषेमध्ये, अगदी आपल्या ग्रामीण भागेच्या भाषेमध्ये आपण हे शिकवतो. त्यामुळे बिंदास राहा, या बॅचमध्ये कोणालाही नक्की अडचण येणार नाही. ओके, तर प्रत्येक विषय सर्व संदर्भाचा वापर करून प्रत्येक विषयातील प्रत्येक घटक अगदी सविस्तर शिकवला जाईल चौथ्या स्टेपमध्ये. आणि मग हे शिकून झालं, कन्सेप्ट, फॅक्ट सर्व गोष्ट विचार करून शिकवलं जाईल. त्यानंतर बघा त्या घटकावर मागील 15 वर्षात आलेले म्हणजे काय रे या 21,000 प्रश्नसंचातले. उदाहरणार्थ इथं समजा आपण काय केलं, आता उदाहरणार्थ इथं आपण काय केलं, समजा उदाहरणार्थ कुठला एक घटक घ्या, दारिद्र्य हा टॉपिक आहे. आता दारिद्र्य हा टॉपिक मी सविस्तर शिकवला, इथं डिटेल शिकवलं, समजा काय जे काय आहे त्याच्यामधले सगळं डिटेल शिकवलं. शिकवून झाल्यानंतर या दारिद्र्य टॉपिकवरली 2011 ते 2025 पर्यंतची सगळी प्रश्न इथं जे काय आहेत, ओके, 15 वर्षातले म्हणजे ज्या त्या टॉपिकच्या संबंधित ते सर्वच प्रश्न सॉल्व्ह करून घेतलेले, मी स्वतः एक्सप्लेन करेल, तुम्ही एक्सप्लेन करून घेईल. ओके, एक्सप्लेनेशन, इलिमिनेशन मेथड आणि लॉजिक बूस्ट आणि अप्रोच बिल्डिंग केली जाईल या ठिकाणी. कसं पद्धत, कसं कसं लॉजिक लावायचं, काय कुठला क्वेश्चन कसा इलिमिनेट करायचा, प्रश्न जोड्या मॅच the pair सोडताना काय लॉजिक लावलं पाहिजे, कसा आपला अप्रोच डेव्हलप केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुमच्या पाचव्या स्टेपमध्ये या प्रश्न सोडून घेताना होऊन जातील. आणि सहावी step live doubt clearing and revision session. Generally हा डाऊट क्लिअरिंगचा कार्य बाजूला राहतो, कारण डाऊटच पडत नाहीत पूर्ण, म्हणून रिव्हिजन सेशन घ्यावा लागतो. ओके, आणि सातवी स्टेप असते टेस्ट. या सगळ्या स्टेपनं होतंय की नाही चाणक्य वनच्या विद्यार्थ्याला विचारा. ओके, त्यांनी होत नाही म्हणलं, आता काय किती महिने झाले हो सर? जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जवळजवळ 4-5 महिने झाले आहेत. त्यांना विचारा की बाबा खरंच स्टेप बाय होते का नाही, 4 महिने झालेत आणि मग होत असेल तर तुम्ही जॉईन करा, बरोबर. तर या स्टेपनं आपण टेस्ट पेपर झाल्यानंतर का रे म्हणजे इथपर्यंत म्हणजे 7 स्टेपमध्ये आपण ही जर समजा एखादा टॉपिक तुमचा एवढ्या स्टेपून जात असेल, मला सांगा मी स्वतः तुमचं खरे 1 2 3 4 4 5 रिव्हिजन तर मीच करून घेतोय. आणि हे सगळं झाल्यानंतर 7 स्टेप झाल्यानंतर परीक्षेसमोर म्हणजे एक्झाम समजा आता, कारण आपण काय करतो रे, 6 महिन्यात जरी सिलेबस असलं तर 3-4 महिन्यामध्ये तुमचं परीक्षा सिलेबस सगळं संपवतो. कारण परीक्षेसमोर 2 महिने, उदाहरणार्थ समजा आपल्या परीक्षा 2 महिने उरलेली आहेत आता परीक्षेला, नोव्हेंबरच्या अगोदर सप्टेंबरमध्ये समजा, ऑक्टोबर नोव्हेंबर समजा आपण काय सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे 2 महिने जे आहेत तर रोज लाईव्ह होतील. तुम्ही कुठल्याही विद्यार्थ्याला विचारा, हे लाईव्ह सोडू ना, दररोज लाईव्ह होतील त्यावेळेस. एवढं आपण अगदी सविस्तर ही चाणक्य बॅच घेणार आहे. जे विद्यार्थी लावतील त्यांचा फायदा होईल, बरोबर ना. ज्यांना खरंच वाटतंय की बाबा आपण खरंच पास व्हावं, लवकर इथं 5-5 4-4 वर्ष घालवू नये आणि आपला खरंच या बॅचची गरज आहे, त्या विद्यार्थ्यांनी निश्चित जॉईन करावं. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, या बॅचमध्ये लिमिटेड ॲडमिशन असणार आहेत. मी याच्यापूर्वीही कारण बॅच ही सांगितल्याच्या वेळेपेक्षा आपण 7 ते 8 दिवस बॅच अगोदर क्लोज केलेली आहे. आणि मला जर ती विद्यार्थी अपेक्षित विद्यार्थी मिळाले, जेवढे विद्यार्थी आपण ठेवलेली आहेत, कारण तो जो काय <clears throat> Kota ठेवलेला आहे तो संपला की ते काय बॅच क्लोज होईल, लक्षात. आणि बॅच कोणाला उपयुक्त आहे तर राज्यसेवा पूर्व परीक्षा करणारे असतील किंवा संयुक्त गट ब पूर्व आणि मुख्यचा अभ्यास करणारे असतील, गट क पूर्व आणि मुख्य करणारे असतील किंवा सरळ सेवेचे असतील, या 2025 ची तयारी करणारे. आता बरेच असं आहे की एक GR पण निघालेलं आहे की 25च्या एंडिंगला जे काय TCS IBPSचं काय हे संपेल, बरोबर ना, त्यांचा कॉन्ट्रॅक्ट संपेल. आणि GR काढलाय की सगळ्या जे काय सरळ सेवा परीक्षा आहेत ते MPSC कडे वर्ग होत आहेत, बरोबर ना. तर त्याचाही फायदा तुम्हाला होईल भविष्यामध्ये. कंबाईन सारखाच त्यांनी काहीतरी सिलेबस ठेवतील, सरळ सेवा जरी ठेवलं तरी ओके, तर काहीतरी सिलेबस ते ठेवतील आणि या सिलेबसच्या बाहेर ते जाणार नाही. जे सरळ सेवेचा अभ्यास करणारे आहेत त्यांनाही जर तुम्ही आता उद्या जर करे 26च्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये एखादी सरळ सेवा MPSC कडे आली आणि ती जर सगळ्या MPSC कडे, आता सगळ्याच MPSC कडे वर्ग होणार आहेत ना ज्या 2026 मध्ये, पण सगळ्या MPSC कडे वर्ग झाल्या तर मला सांगा मित्रांनो, त्यावेळेस तुमचा अभ्यास नसेल तर काय फायदा होणार आहे हो सर? पण आत्तापासूनच अभ्यास जर तुम्हाला करून घ्यायचा असेल तरी चाणक्य बॅच जॉईन करा, निश्चित तुम्हाला सरळ सेवेचे विद्यार्थ्यांना पण खरे याचा 100% मी तर त्यांना तर जास्त फायदा होईल उलट. ओके, तर बघा मग नवीन विद्यार्थी ज्यांनी काहीच वाचलं नाही त्यांनाही उपयुक्त आहे, जुने विद्यार्थ्यांना तर हे करे जुने विद्यार्थी ज्यांचा पुन्हा पुन्हा रिझल्ट चाललाय त्यांनाही उपयुक्त आहे, आणि 1-2 मार्कांनी नेहमीच रिझल्ट जात असणारा विद्यार्थ्याचा उपयुक्त आहे, आणि पार्ट टाइम जॉब करून अभ्यास करणारे किंवा गृहिणी असतील तर त्यांनाही ही बॅच उपयुक्त आहे. म्हणजे सगळ्या पद्धतीचे कोणीही असो तर बिंदास ही चाणक्य बॅच जॉईन करावी, त्या विद्यार्थ्यांना कुठलीही अडचण येणार नाही निश्चित. ओके, तर ही चाणक्य बॅच मला वाटतंय की चाणक्य बॅच ह्या कुठल्या विद्यार्थ्यांनी जॉईन करावं की ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की यार आपला रिझल्ट आला पाहिजे 2025 मध्ये, मला कुठली ना कुठली प्री काढायची आहे सर, मला पास व्हायचं आहे 2025 मध्येच, मला पूर्व मुख्य आणि मला काय 25च्या ॲडमध्ये पास व्हायचं आहे, तर निश्चित तुम्ही ही चाणक्य बॅच जॉईन करू शकता. तुम्ही शेवटी तुम्ही ठरवा मित्रांनो, चाणक्य बॅच करायची का नाही. कारण या बॅचमध्ये पुन्हा एकदा सांगतो, ॲडमिशन हे लिमिटेड असतील तुम्हाला, कारण त्या बॅच मी जरी 1 जुलैपर्यंत ॲडमिशन तुमचे चालू ठेवले, बघा आता ॲडमिशन ओपन आहेत आणि ही बॅच सुरू होणार आहे 10 जून 2025 रोजी सुरू होणार आहे आणि या बॅचची फीस आहे 15,000 रुपये. आणि या 15,000 रुपयामध्येच तुम्हाला काय सगळ्या जे काय जवळजवळ मला वाटते 12-13 पुस्तकं तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील, जे काय आहेत ते 15,000मध्ये. ओके, जी कंबाईन रेटेड जी काही नोट्स आहेत ते वगैरे. आणि याच्यामध्येच हे काय GST सह आहे, मग GSTला सोडून म्हणला तर 12,200 काहीतरी समथिंगच आहे, बरोबर ना? 12,000 किती हो सर? 12,000. आणि इन्स्टॉलमेंट पण अवेलेबल आहे या ठिकाणी. ओके, आणि ऑनलाईन बॅच आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजून एक सांगायचं राहिलंय माझं की ज्यांनी याच्या अगोदर प्री रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना मात्र या बॅचला 15% सवलत असणार आहे. ओके, प्री रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांना तेवढं असणार आहे. मग सवलत मिळतं तर मग सर मग ॲडमिशन का जास्त दिवस ठेवत नाहीत? कारण हे प्री रजिस्ट्रेशन विश्वास ठेवून विद्यार्थ्यांनी प्री रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी विश्वास ठेवून आता प्री रजिस्ट्रेशन बंद झालेले आहेत, बरोबर ना? कोणालाही प्री रजिस्ट्रेशन आत्ता करता येणार नाही. याच्यापूर्वी ज्यांनी प्री रजिस्ट्रेशन केले म्हणजे पहिली बॅच सुरू झाल्यानंतर ज्यांना पहिल्या बॅचनंतर ज्या पहिल्या बॅचमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालं नाही त्यांनी प्री रजिस्ट्रेशन करून ठेवलं होतं, बरोबर, चाणक्य 2 साठी, त्या विद्यार्थ्यांना मात्र 15% डिस्काउंट मिळेल. आता बाकीच्या कोण्याही विद्यार्थ्याला मिळणार नाही. लक्षात, तर कोणाला मिळणार नाही म्हणजे जी विद्यार्थी अत्यंत गरीब आहे किंवा खूप काही त्याची अडचणी आहेत तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा, सर माझी खरंच लय दयनीय अवस्था आहे, तर मग आपण त्या विद्यार्थ्यांना नक्की, गरीब विद्यार्थ्यांना काय आपण नक्कीच साथ देऊ आणि याच्यापूर्वीही दिलेला आहे आणि आताही देईल. पण काय अडचण नसताना जर काही कोणी असं हे करत असेल तर मात्र त्यांना दिलं जाणार नाही. ओके, म्हणून चाणक्य 2 बॅच जे आहे तर चाणक्य 2 बॅच मला वाटतंय की प्रत्येकाने जॉईन करावं. ज्या म्हणजे प्रत्येक म्हणजे ज्या विद्यार्थ्याला खरंच वाटतंय की 2025ची परीक्षा पास व्हावं आणि मला एक काय मेंटॉर असावा, मला कुणीतरी असावं की ज्यांनी काय माझं हे अभ्यास करून घेईल, तर अभ्यास करून घेतलं जाईल मित्रांनो. आणि कशा पद्धतीने करून घेतलं जाईल, कारण मला मागच्या 10-15 वर्षाचा या क्षेत्रातला अनुभव आहे आणि त्यातल्या त्यात ग्रुप बी आणि ग्रुप सीचा कारण मागच्या अनेक वर्षापासूनचा अनुभव आहे आणि स्वतः ह्या परीक्षा मी दिलेल्या आहे आणि मी स्वतः या परीक्षेचा पास आहे, म्हणून मी तुम्हाला हे घेतोय मित्रांनो. मी स्वतः या एक्झाम क्रॅक केलेले आहेत, म्हणूनच तुमची ही चाणक्य बॅच जी आहे तर चाणक्य 1ला तुम्ही उत्तुंग प्रतिसाद दिलाय, नक्कीच चाणक्य 2 देखील वेळेच्या आत क्लोज होईल याची शाश्वत देतो. म्हणून जेवढं लवकर होईल तेवढं लवकर प्रत्येकाने ही बॅच जॉईन करावी. धन्यवाद मित्रांनो.